रामकृष्ण हरी. सादर करीत आहे श्री संत गजानन महाराजांचे भजन. आ शेगावी शेगावी जाऊ चला, संत गजानन पाहू चला. शेगावी शेगावी जाऊ चला, संत गजानन पाहू चला. दुरून मी आले तुझ्या दर्शनाला, दर्शन द्यावे बाबा भाविक भक्ताला. शेगावी शेगावी जाऊ चला, संत गजानन पाहू चला, संत गजानन पाहू चला. खाण्यापिण्याची चिंता नव्हती बाबाला हो बाबाला, कपडे नव्हते बाबांच्या हो अंगाला. खाण्यापिण्याची चिंता नव्हती बाबाला, कपडे नव्हते बाबांच्या हो अंगाला. अवतार झाला शेगावाला, दुरून मी आले बाबा तुझ्या दर्शनाला. शेगावी शेगावी जाऊ चला, संत गजानन पाहू चला, संत गजानन पाहू चला. बाबांच्या दरबारी रोजच दिवाळी हो दिवाळी, अशी गजानन बाबांची किमया न्यारी. बाबांच्या दरबारी रोजच दिवाळी, अशी गजानन बाबांची किमया न्यारी. भेदभाव नाही रंक असो राजा, दुरून मी आले बाबा तुझ्या दर्शनाला. शेगावी शेगावी जाऊ चला, संत गजानन पाहू चला, संत गजानन पाहू चला. एकवीस अध्यायाचे करा तुम्ही पारायण, झुणका भाकरी नैवेद्याशी करा अर्पण. एकवीस अध्यायाचे करा तुम्ही पारायण हो पारायण, झुणका भाकरी नैवेद्याशी करा अर्पण. पूर्ण होतील मनोकामना. दुरून मी आले बाबा तुझ्या दर्शनाला. Shegavi Shegavi jau chala संत गजानन पाहू चला. Shegavi Shegavi jau chala संत गजानन पाहू चला. संत गजानन पाहू चला.